Audio Jungle.
नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. दिव्यांगाकरिता मोफत जयपूर फूट कॅम्प रोटरी क्लब अंबड यांच्या वतीने आयोजित करण्यात आले असता एकशे पन्नास पेशंटची तपासणी करण्यात आली. अंबड रोटरी क्लबच्या वतीने मोफत जयपूर फूट कॅम्पचे आयोजन अंबड येथील स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन अंबड येथील नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज उकिरडे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोटरी क्लबच्या सहप्रांतपाल स्मिता भाकड मॅडम, रोटरी क्लब मिड टाऊन जालनाचे अध्यक्ष प्रतीकजी नानावटी, रोटरी क्लब जालनाचे माजी प्रांतपाल रोटरियन डॉक्टर सुमित्रा गादिया मॅडम, सहप्रांतपाल पंकजजी पाटणी, अंबड रोटरी क्लबचे अध्यक्ष राजकमलजी करवा सर, सचिव विनोदजी कुलकर्णी sir, president of elect Ambad doctor Laxman Sawant sir, vice president doctor Keshavrao Paik Keshav Paikrao sir, secretary of elect doctor Murkute sir, doctor Rohit Bhala sir, Amar Lahoti sir, Rishikesh Girda sir, Satish Deshpande sir, Abhishek Girda sir, Purushottam Somani sir, Santosh Shingane sir, Ashok Dorle sir, Shridhar Kapse sir. संबंध मराठवाड्यातून एकशे पन्नास पेशंट या कॅम्पसाठी उपस्थित होते. त्यापैकी एकशे पन्नास पेशंटची तपासणी करून त्यांना जयपूर फूट देण्यास पात्र ठरले आहे. दिव्यांग व्यक्ती ज्यांना हात नसेल त्यांना हात, ज्यांना पाय नसेल त्यांना पाय, कृत्रिम पाय देण्यासंदर्भातील मेजरमेंट डॉक्टरांनी घेतले. यावेळी उपस्थित डॉक्टर राजेश माने, डॉक्टर राम सुजाव, डॉक्टर सुमित कराळे सर, कवाळे सर उपस्थित होते.
Audio Jungle.